लहरी हवामानाचा जालन्यातील मोसंबी उत्पादकांना चांगलाच फटका बसतोय. सध्या सततच्या ढगाळ वातावरणामुळे मोसंबीवर मंगू रोगाचा प्रादुर्भाव झालाय. विविध औषधांची फवारणी करूनही हा रोग नियंत्रणात येत नाहीये. परिणामी झाडावरील मोसंबी जमिनीवर गळून पडताय. या रोगामुळे मोसंबीचा रंग काळा निळसर होत असून मोसंबीचा दरही घसरलाय. या समस्येमुळे शेतकरी हवालदिल झालाय. या संदर्भात मोसंबी संशोधन केंद्र पुढाकार घेत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय.
आणि कृषी विभागाचा मोसंबी संशोधन केंद्राचा नाकर्तेपणा यामुळं या मोसंबी बागावर आता कुऱ्हाड चालवण्याची वेळ शेतकऱ्यावर आली आहे. विविध रोगांनी ग्रासलेल्या या फळबागांना कुठलेही मार्गदर्शन मिळत नाही. मोसंबी संशोधन केंद्र एकदम हाकेच्या अंतरावर बदनापूर येथे आहे, मात्र या संशोधन केंद्राचा कुठलाही फायदा व मार्गदर्शन हे शेतकऱ्यांना होत नसल्याने शेतकरी आता या मोसंबी बागा तोडण्याच्या मनस्थितीत आहेत. त्यामुळं मोसंबी संशोधन केंद्र बदनापूर यांनी प्रक्षेत्र भेटी देऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे.
हवामानातील बदलांचा मोठ्या प्रमाणात पिकांना फटका बसतोय. अमरावतीमधील तूर